नमस्कार, आज आपण बनवणार आहोत हॉटेलसारखं चविष्ट आणि झणझणीत असं सुकं चिकन, तेही अगदी घरच्या घरी आणि झटपट. या रेसिपीसाठी लागणारी सर्व सामग्री आपल्या स्वयंपाकघरातच मिळेल, पण चव मात्र हॉटेलला मागे टाकणारी. तर चला मग सुरू करूया ही भन्नाट अशी सुकं चिकन रेसिपी. तर मग ही सुकं चिकनची रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. सुकं चिकन बनवण्यासाठी येथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतले आहे. आता इथे मी गॅसवर कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल गरम करून घेतले आहे. तेल छान प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 टीस्पून जिरे, आपले जिरे छान प्रकारे फुलल्यानंतर 2 मीडियम साईजचे उभे चिरून घेतलेले कांदे. आता आपण या कांद्याला हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. 1 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आता आपल्या कांद्याला छान असा हलकासा गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले चिकन टाकून घेणार आहोत. चिकन टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. याआधीसुद्धा मी चिकनच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. चिकन चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या चिकनमध्ये चवीपुरते मीठ व त्यासोबत 10 ते 12 कढीपत्त्याची पाने टाकून घेऊ. अशा प्रकारे कढीपत्त्याची पाने चिकनमध्ये टाकून घेतल्यामुळे आपल्या चिकनला छान असा कढीपत्त्याचा फ्लेवर येतो. कढीपत्त्याची पाने व मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व छान प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण या कढईवर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं हे चिकन छान असे वाफवून घेऊ. 2 ते 3 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेणार आहोत व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी कोथिंबीर, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या व अर्धा इंच आल्याचा तुकडा दळून घेतला होता. आता आपण ही पेस्ट या चिकनमध्ये टाकून घेऊ. आपण बनवून घेतलेली हिरवी पेस्ट चिकनमध्ये टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. याआधीसुद्धा मी चिकनच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. हे सर्व छान प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी हे चिकन हिरव्या वाटण्यासोबत वाफवून घेऊ. 5 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
हे सर्व छान प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये काही पावडर मसाले टाकून घेणार आहोत. 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून धने पावडर व त्याचसोबत 1 टीस्पून घरगुती गरम मसाला. तुमच्याकडे जो कोणता साठवणीचा मसाला असेल त्याचा तुम्ही वापर करू शकतात किंवा तुम्ही त्याऐवजी एव्हरेस्ट मटन मसाल्याचा सुद्धा वापर करू शकतात. मसाले टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या flavour studio यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपले हे सर्व छान प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण पुन्हा एकदा या कढईवर झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी हे चिकन चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. 6 ते 7 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. त्याचसोबत आता आपण आपले चिकन चांगल्या प्रकारे शिजले आहे का एकदा चेक करून घेऊ. आता आपले चिकन चांगल्या प्रकारे शिजले गेले आहेत. आता आपल्या चिकनमध्ये आपण अर्ध्या लिंबूचा रस टाकून घेणार आहोत. लिंबूच्या रसमुळे आपल्या चिकनला छान अशी चटपटीत चवसुद्धा येते. लिंबूचा रस टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व छान प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण आपल्या या चिकनमध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ व गॅस बंद करून घेऊ. तर चला मग हॉटेलसारखं झणझणीत व चविष्ट असं सुकं चिकन बनवून तयार आहे. भन्नाट अशी चिकनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.